मा गेले नाही कुणाची, नरेंद्र मोदीची, देवेंद्र फडणवीसची तिथं पैसे रोखायला हो. आणि कसं आहे, एक एक लक्षात घ्या, एखाद्या आमदाराला अडवता येतं हो, विरोधी पक्ष नेत्याच्या संस्था.
बरोबर आहे. हां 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 हां
हॅलो भैया, धनंजय बोलतो.
हां भाऊ. हो.
भैया, एक माझी विनंती होती,
सांगा ना.
तुम्ही आपण एकत्र येऊ.
बरं बरं बरं.
तुम्ही ऐका काय, शेवटी शेवटी तुम्हाला भविष्य आहे.
बरं.
आणि हॅलो, कदाचित तुम्हाला माहित नसेल माझे सीएमचे काय संबंध आहे.
हां हां भाऊ. नाही नाही, आपले आहेत.
मा गेले नाही कुणाची, नरेंद्र मोदीची, देवेंद्र फडणवीसची तिथं पैसे रोखायला हो. आणि कसं आहे, एक एक लक्षात घ्या, एखाद्या आमदाराला अडवता येतं हो, विरोधी पक्ष नेत्याच्या संस्थेला त्यांना अडवता येत नाही.
बरोबर आहे. हां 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 हां
कारण त्यांचं असं होतं की मी मी सगळे म्हणजे त्या सभागृहात मी काहीच सुरू देत नाही पुन्हा सत्ताधाऱ्यांचं, त्यामुळे ते माझा नाद करीत नाहीत.
बरोबर आहे, आपण सगळीकडेच आपण हस्तक्षेप करतो. बरोबर बरोबर.
भैया माझा ऐका, तुम्ही तुम्ही कन्व्हिन्स व्हा, पैसे तुम्ही नुसते अमाऊंट सांगायची तेवढे आणून द्यायची.
बरोबर.
आता मी परळीची नगरपालिका चालवली का नाही?
बरोबर.
एका एका वेळेस मी दीड दीडशे कोटी रुपये आणले आणि कुठं रोखले नाही.
बरोबर.
यांचं खातंही आमच्या बहिणीचं किती दिवस राहील ग्रामविकास हेही तुम्हाला मी सांगतो, काही खरं नाही. याच्या उपर बी पुढे कसं कसं काय काय घडतं हे आज कसं आपल्याला सांगता येणार नाही. बऱ्याच जुळवाजुळवी व्हायला लागल्यात वरच्या लेवलवर.
बरोबर.
त्याच्यामुळे आता समजून घ्या, तुम्हाला सगळं बघायचं आहे. आणि सगळ्यांनी खाली काम केलं तर आम्ही आपलं बोंबलत फिरतो ना वर राज्यात घोडे लावीत सगळ्याला.
बरं. बरोबर बरोबर.
आणि खाली बघा सगळं, फक्त खाली आम्हाला बघायची वेळ येऊ देऊ नका, तुम्ही बघा सगळं.
चालेल चालेल भाऊ, करतो भाऊ, एक म्हणजे तुम्हाला पॉझिटिव्ह करतो भाऊ.
करा करा जरा, एवढं करा जरा, ऐका.
येस, निश्चित निश्चित करतो भाऊ. हो हो.
ओके हो.
ओके.
अशा पद्धतीची कॉल रेकॉर्डिंग सध्या व्हायरल होते आहे. या व्हायरल कॉल रेकॉर्डिंगबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय हे नक्की आपण कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि आपल्या या कॉल रेकॉर्डिंगची आपण कुठेही पुष्टी करत नाहीत, पण ही कॉल रेकॉर्डिंग सध्या सर्वत्र चर्चेत आहे आणि या कॉल रेकॉर्डिंगचे व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळते आहे. तुम्हाला या कॉल रेकॉर्डिंगबद्दल काय वाटतंय आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच पद्धतीच्या कॉल रेकॉर्डिंग व्हिडिओ आपल्याला व्हायरल व्हिडिओ कॉल रेकॉर्डिंग पाहायचे असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, इतर बांधवांपर्यंत शेअर करा. आणि या कॉल रेकॉर्डिंगबद्दल तुम्हाला तुमची मतं व्यक्त करायची असतील तर नक्कीच आपण आपल्याला या कमेंटच्या माध्यमातून आपली मतं व्यक्त करू शकता. सर्वांना विनंती, आपण चॅनलला सबस्क्राईब करायला कोणीही विसरू नका.